मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुंकू लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. या मुंड्याचा आणि फिंड्याचा आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस होणार.
पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखीन एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले ह्यो लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं.